नमस्कार मित्रांनो, आज वार आहे बुधवार, दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे आणि आवक काय आहे, आवकेचा दबाव आहे का कमी होत आहे. मित्रांनो, याविषयी थोडक्यात घेऊयात आणि लाईव्ह लिलावाला आपण सुरुवात करूयात. दहा वाजत आले आहेत मित्रांनो, घंटा आता वाजेल, दहा वाजत आले आहेत. पण मित्रांनो, सध्या लाल कांदे हळूहळू वाढत आहे, पण मित्रांनो आवक ही खूपच कमी आहे लाल कांद्याची आणि उन्हाळ कांदेसुद्धा आवक जास्त असली तरी मित्रांनो सर्व आवक मिळून दीडशे गाडी आवक आहे, म्हणजे एकशे पन पन्नास गाडी आवक आहे. आवक ही कमीच आहे मित्रांनो. सध्या खराब येतोय, त्यामध्ये वरून कांदा चांगला दिसत असला तरी आतमध्ये खराब कांदा आहे आणि पाणी येत आहे. पण मित्रांनो, ही अवस्था का झाली तर ज्या दिवस सततचा पाऊस सुरू राहिल्यामुळे नवीन लाल कांदा येतो, त्याची वाढ जी होती ते थांबली. त्यामुळे मित्रांनो सध्या सध्या लाल नवीन कांदा मार्केटमध्ये खूपच कमी येतोय. पण मागील बऱ्याच वर्षात तुलनेमध्ये जर पाहिलं तर लाल नवीन कांदा यावेळेस मार्केटमध्ये भरपूर याचा. विजय गायकवाड, गुड मॉर्निंग तुम्हाला. सतीश शेंडगे नमस्कार मित्र तुम्हाला पण. मित्रांनो, एक विनंती आहे, सर्व शेतकरी बांधवांनी लाईक करून घ्या आणि जाऊयात आपण निलावाकडे. दहा वाजलेले आहेत, लिलाव आता सुरू होतील. पण मित्रांनो, सध्या आवक कमी असली तरी बाजारभावामध्ये म्हणावं तशी सुधारणा नाही, कारण मित्रांनो आपला उत्पादन खर्च हा वीस रुपये आणि भाव मिळतोय चौदा पंधरा रुपयेपर्यंत. मित्रांनो, त्यासाठी आपल्याला अपेक्षा आहे कांदा बाजारभावामध्ये सुधारणा होण्याची. मित्रांनो, घंटाही वाजलेली आहे. मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला, येणाऱ्या काळात बाजारभाव वाढतील का आणि किती रुपयांनी वाढतील, तुमचाही अंदाज सांगू शकता. आणि मित्रांनो, आवक ही सुद्धा लाल कांद्याची कमीच येणार असं मला वाटतंय आणि बाजारभावामध्ये सुधारणा होईल असं मला वाटतंय. आता तुम्हाला काय वाटतंय कमेंट करा. मित्रांनो, निलावाला सुरुवात झाली आहे. सुरुवातीला आपण लाल नवीन कांदा बघायचा का उन्हाळ कांदा बघायचा, जो चाळीतला कांदा आहे, कमेंट करा आणि जाऊयात आपण. सुरुवातीला आपण उन्हाळ कांदे लिलाव बघूयात, अन्यथा लाल कांद्याचे बघूयात. पण सर्वात अगोदर कोणत्या कांद्याचे कमेंट येईल त्याकडे आपण जाऊयात. मित्रांनो, लिलाव चालू झाले आहेत. कमेंट करा अगोदर कोणत्या कांद्या लिलाव पाहायचा आपल्याला, लाल कांद्याचा पाहायचा का चाळीतल्या उन्हाळ कांद्या लिलाव पाहायचा, कमेंट करा. गणेश पुंडे तुम्हाला पण नमस्कार, सर्वांनाच नमस्कार. मित्रांनो, एक विनंती करतो की सर्व शेतकरी बांधवांनी लाईक करून घ्या. उन्हाळा कांद्या लिलाव चालू दिसतोय, बघूयात. ओके, उन्हाळा कांदा बघूयात आणि त्यानंतर लाल नवीन कांद्याकडे जाऊयात. मित्रांनो, सुरुवातीच बघायला आहे, कांदा बघूयात, दोन हजार रुपयांनी गेला आहे. बघूयात हा मोठा पण.
ओके, गणेश पुंडे जुना दाखवते आपण. डीके उन्हाळाच बघूयात. तेवीस चालू आहे. साडे तेवीस साडे चोवीस रुपयावरती गेलेला आहे कांदा. दाखवतो मित्रांनो कांदा कसा आहे, मोठा आहे, क्वालिटी आहे, कसा आहे, बघूयात आपण जवळून. गुड मॉर्निंग शरद घोगरे. पंचवीसशे रुपये चालू आहे. बघूयात आपण कांदा कसा आहे, काय आहे. सव्वीसशे रुपये वरती गेलेला आहे. अजय भोसे, आवक आहे एकशे पन्नास गाडी. बघूयात आपण जो सव्वीसशे रुपयाने कांदा गेला तो. मित्रांनो कांदा मोठा आहे आणि क्वालिटी दिसतोय आणि कलर जो होता गुलाबी आहे, त्यामुळे याला सव्वीसशे रुपये भाव मिळाला आहे. आणि हा दोन हजार रुपये गेला आहे कांदा. मीडियम साईज आहे पण कलर आहे बरं का. सतीश शेंडगे, विजय शेंडगे सोलापूर आला आहे. ओके, कांदा बघू शकता, मीडियम साईज आहे, मोकळ साईज पेक्षाही लहान आहे. दोन नंबर कांदा म्हटलं तरी चालेल. दोन हजार रुपये गेला आहे आणि हा सव्वीसशे रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो ज्या कांद्याची क्वालिटी चांगली आहे अशा कांद्याला मार्केट सध्या चांगलं पाहायला मिळतंय. मित्रांनो जाऊयात आपण आणखीन दुसऱ्या कांद्याचा लिलाव बघूयात. मित्रांनो कांदा गुलाबी कलर असल्यामुळे त्याला भाव चांगला मिळतोय आणि हा पुढे आता सध्या गोलटीचा लिलाव चालू आहे आणि क्वालिटी जरा डाऊन दिसते आणि कलर थोडा मट्ट झालेला आहे. साडे तेराशे रुपये चालू आहे. बघूयात वाढतोय का. आणि मित्रांनो आपल्याला लाल कांद्याची बाजारभावाची परिस्थिती पाहायची आहे, त्यासाठी आपण लवकरच पुढे जाऊयात आणि लाल कांदे सुद्धा जाणून घेऊयात. पण सध्या आपण उन्हाळा कांद्याचा लिलाव बघूयात. साडे तेराशे रुपयाने हा गोलटी कांदा गेलेला आहे. मित्रांनो बघू शकता क्वालिटी कशी आहे. मित्रांनो एक विनंती आहे, सर्व शेतकरी बांधवांनी लाईक करून घ्या. भरपूर शेतकरी पाहत आहेत. गोलटी आहे. मित्रांनो चाळीतला डागील कांदा आहे, खराब आहे, काय रेट जाते बघूयात. कारण मित्रांनो आपल्याला कोणत्या कांद्याला काय बाजारभाव मिळतोय ते जाणून घ्यायचं आपल्याला. डागील कांदा आहे, दोनशे रुपये चालू आहे. मित्रांनो त्याची पत्ती जी आहे ते पूर्णपणे खराब झालेली आहे आणि कांदा सुद्धा पूर्ण ओला झालेला आहे आणि दोनशे रुपये चालू आहे. मित्रांनो जाऊयात पुढे आपण.
हो इकडे चला. गोरक्ष खैर खैरनार ओके, नाशिकवरून पाहताय. आवक किती दिवसात कमी होईल? आवक सध्या कमीच आहे गणेश पुंडे. आवक दीडशे गाडी आवक आहे, आवक ही जास्त नाही. आपल्याला नवीन लाल कांदा लिलाव पाहायचा आहे आहे इथं चालू. गरव्याचा कांदा निलाव चालू आहे.
क्या भाई इकबाल?
राजे देशमुख बघूयात वाढतोय का. सातशे पन्नास रुपये गरवा कांदा आहे.
हाँ ठीक है ठीक है ठीक है. ओ नाना
आठशे वीस रुपये चालू आहे, गरवा कांदा आहे. मित्रांनो ह्या सुद्धा लाल नवीन कांद्याचा आपण काय गेलं मार्केट बघूयात. हो राजू देशमुख जो गुलाबी कांदा आहे त्याला चांगला आहे. महादेव निगडे आज तुमच्या बोलताना असे वाटते की आज बाजार नक्की वाढणार. धन्यवाद. ओके महादेव निगडे धन्यवाद. आठशे सत्तर रुपयाने नवीन गरवा कांदा हा गेलेला आहे. मित्रांनो आपले बरेच शेतकरी आहेत म्हणतात सारखं की गरव्या कांद्याचे दाखवा, त्यासाठी आपण दाखवण्यासाठी आलो. पण हा लाल नवीन कांद्याचा लिलाव जो आहे तो झालेला आहे. हा काय गेला तेराशे रुपये. ओके मित्रांनो हा लाल कांदा तेराशे रुपये गेलेला आहे. थोडे कलर चांगला असला तरी मित्रांनो कांदा असा येतोय बघा, खराब आहे कांदा, आतमधून पिवळसर झालेला आहे आणि खराब होतोय लाल नवीन कांदा. ओके बघा बघू शकता. आणि त्यामध्ये एक कांदा चांगला दिसला असता तरी लाल नवीन कांद्यामध्ये सध्या खूपच कांदा हा कमी येतोय आणि खराब येतोय, त्यामुळे सध्या लाल कांद्याला मार्केट कमीच पाहायला मिळते. जुन्या कांद्याला सरासरी बाजारभाव किती आहे बघूयात. सरश आपण एक दोन लॉटचे फक्त बघितले आहेत, निलावला आता सुरू झाले आहेत, त्यामुळे आणखी निलाव बघूयात आणि सांगूयात आणखीन काही वाढ होते का आणि सरासरी मार्केटची काय परिस्थिती आहे.
चौदाशे रुपये चालू आहे. आता हा पण दोन नंबर कांदा दिसतोय बरं का, गोल्टा म्हटलं तरी चालेल. सव्वा बाराशे रुपये,
सव्वा बारा, सव्वा बारा, साडेबारा, साडेबारा
साडेबाराशे रुपये जात आहे.
साडेबारा, पावणे तेरा, तेरा सौ,
सतरा रुपये, अठरा रुपयेवरती गेलेला आहे.
अठरा, अठरा सौ, सव्वा अठरा, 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 सव्वा अठरा,
सव्वा अठराशे रुपयाने हा गेलेला आहे. मित्रांनो, आपल्याला आणखीन मोठ्या कांदे लिलाव बघायचे आहेत. मित्रांनो, कांदा इकडं भरपूर आहे, मोठे कांदे भरपूर आहेत. बघूयात काय रेट जातोय. मित्रांनो,
ग्यारह, साडे ग्यारह, बारा, साडेबारा, तेरा,
सध्या या कांद्याचा कलर जर पाहिला तर पत्ती काळी पडलेली आहे आणि
सव्वा तेरा जाते, सव्वा तेरा, कोणी शेतकरी,
कलर जो आहे तो मट्ट झालेला आहे.
सव्वा तेरा,
सव्वा तेराशे रुपये गेलेला आहे.
हा एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार पचास, एक हजार, एक हजार पचास, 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 हा एक हजार, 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 एक हजार जी करो.
एक हजार रुपयाने गोल्टी गेलेला आहे. बघूयात, हा थोडा कांदा साईज असली तरी पत्ती जे आहे ते
एकोणीस, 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 सव्वा एकोणीस, साडे एकोणीस, साडे एकोणीस, साडे एकोणीस, साडे एकोणीस, साडे एकोणीस, साडे एकोणीस,
कलर डाऊन झालेला आहे. मित्रांनो, एक विनंती आहे, पन्नास तरी लाईक पूर्ण करा.
साडे एकोणीस,
साडे एकोणीसशे रुपये चालू आहे.
ये सात जाते एकोणीस शेतकरी, साडे एकोणीस, हा, दो हजार, दो हजार, दो हजार, दोन हजार, दो हजार, दो हजार, दो हजार.
ओके, दोन हजार रुपयाने अं, गेलेला आहे. मित्रांनो, जाऊयात आपण आता दुसऱ्या आडतीवाल्याकडे. एकोणीसशे दोन हजार रुपये चालू आहे. दोन हजार रुपयावरती अं, गेलेला आहे. आपल्याला दुसऱ्या आडतीवाल्याकडे बघायचं आहे काय रेट जातोय, कारण आपण अं, गरवा कांदा लिलाव बघितला आहे, लाल कांदा लिलाव बघायचा आपल्याला. अहो, कांदा दाखवतो, शेतकरी नाही दाखवत.
हा, गपूरबा, गपूरबा.
बॉय,
माल आहे, क्वालिटी क्वालिटी.
दो हजार पच्चीस, दो हजार पचास रे बॉय, एम से दो हजार पचास रे बॉय, यहाँ पे दो हजार पचास रे बॉय, दो हजार पचास रुपये जाने जगह दो हजार पचास है.
हाँ ठीक है बाबू. किरण ओ किरण.
दो हजार पचास रे बॉय, एकवीस रे बॉय, साडे एकवीस रे बॉय, बावीस रे बॉय, होली राहुल बावीसशे रे बॉय, बावीस रे बॉय.
हा, मालक तू देखा.
मित्रांनो, कांदा मीडियम साईज आहे, बावीसशे रुपयाने गेलेला आहे. ओके मित्रांनो, आपल्याला लाल नवीन कांद्याचा लिलाव बघायचा आहे.
बॉय.
जाऊयात आपण आता पुढे. मित्रांनो, ज्या कांद्याची क्वालिटी चांगली आहे अशा कांद्याला सध्या मार्केट चांगलं पाहायला मिळते बरं का. कदम अण्णा यांच्याकडे पण चालू आहे. लाल कांदा लिलाव झालेला आहे. तर आपल्याला इथं पोचायला वेळ लागला जरा. हो, काय रेट गेले? आठशे आणि ते अकराशे, अकराशे. मित्रांनो, लाल नवीन कांदे गोलटी जे आहे ते आठशे रुपये गेले आहे आणि लाल कांद्याचा जो मोठा कांदा आहे अकराशे रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, आपल्याला लाईव्ह लिलाव बघायचाच आहे. जाऊयात आपण पुढे. कदम अण्णा यांच्याकडे गरवा कांदा लिलाव चालू आहे आणि गोलटी आहे लहान.
तुम्ही होते का? तुमचंच आहे.
हा.
होय.
हा, आपण काय आपण लय लाईव्ह दिलं की नाही?
तुम्ही नव्हते, तुम्ही नव्हते तिथं.
आता द्या. होतो ना, चला.
दादा.
ओके मित्रांनो, आपण जाऊयात लाल कांद्याकडे, दिसतोय का बघूयात लिलाव आणखीन, कारण लाल कांदा सध्या मार्केटमध्ये खूपच कमी येतोय. एक दोन लॉट येत आहेत पण त्याचे लिलाव सुद्धा पटकन लगेचच होत आहेत, त्यामुळे नवीन लाल कांदा आपल्याला लाईव्ह व्हिडिओ दाखवायला सापडत नाहीत, कारण सुरुवातीला लवकर चालू होत नाहीत. आपण त्यासाठी उन्हाळ कांदा दाखवतो आणि त्यानंतर त्याचे लिलाव जे आहेत ते लगेचच होतात. म्हणून इथं पण उन्हाळ कांद्याचा लिलाव चालू आहे. ओके शेतकरी मित्रांनो, लाल नवीन कांदा दिसत नाही, पण जास्त मात्र उन्हाळ कांदा जास्त दिसतोय आणि खराब झालेला दिसतोय बरं का. भरपूर कांदा येतोय. ज्या दिवस हा चाळीत कांदा टिकणार नाही त्यासाठी लवकरच संपवण्याची शक्यता आहे आणि संपावं लागणार आहे शेतकऱ्यांसाठी.
देखो इधर माल है.
त्यासाठी चाळीतला कांदा लवकरात लवकर काढला पाहिजे, तरच हा चांगल्या किमतीमध्ये विकू शकतो, अन्यथा आणखीन खराब होऊन त्याला मार्केट जे आहे ते कमी मिळू शकतं. ओके मित्रांनो, भेटूयात पुन्हा नवीन माहितीसह आणि लाल व्हिडिओचा लाल कांद्याचा व्हिडिओ आपण नक्की अपलोड करूयात करूयात. जय जवान जय किसान. धन्यवाद. दोन मिनिटे जास्त.